नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. आज आहे पाटपूजन सोहळा. ॲक्च्युली हा 5 वाजता होणार होता संध्याकाळी 7 जुलैला, पण थोडासा पाऊस जास्त असल्यामुळे आहे ना कार्यक्रम लेट झाला. आत्ता आहे ना आपण पाटपूजन सोहळ्याची विधिवत पूजा आहे ना ती अनुभवूया आणि त्यानंतर आता पाऊस जर थांबतोय कसा वाढतोय त्यानुसार आपण पुढचा कार्यक्रम कसा नियोजित करतो ना ते तुम्हाला व्हिडिओत पुढे दिसेलच. तर आता जाऊया पाटपूजन सोहळ्याला. मित्रांनो, पावसाचा जोर एकदम जोरात आहे, कायम आहे पावसाचा जोर. आता आहे ना आपला पाटपूजन सोहळा पार पडला, तुम्ही आपल्या व्हिडिओ मार्फत बघितलं. आणि जरा आरतीला जाऊया, आरतीचा आनंद घ्या.
पाणी आलं,
बेकार आलंय पाणी. हा बेकार बेकार फास्ट किती आलंय, हे अर्ध्या तासात आलंय,
अर्ध्या तासात आलं.
मित्रांनो, आता आहे ना पाणी एकदम फास्ट वाढतंय, कारण की मगाशी पावसाचा जोर होता. देवाची आरती वगैरे झाली, सगळे विधिवत कार्यक्रम आपला पार पडला आणि सेटअप पूर्ण उभा केलेला पूर्ण. हा बघा समोर चिपळूण आर्टिस्टचा साईचा डीजे होता, बँजो होता, टेपल्या आता मिथिलेश मालवणकर आहे ना त्याचा पूर्ण सेटअप होता. सकाळपासून तयारी सुरू होती. बघा ना कसला सेटअप लावलाय, भिंत उभी केला नव्हती भिंत, पण काय नाईलाज आहे. पण असंच आपण कार्यक्रम पुढे असेल ना तेव्हा जोरात साजरा करायचा, तेव्हा सगळे असतील. आता जरा सामान उचलूया, कारण की पाण्याचा जोर एकदम पटापट पटापट वाढत चाललाय. मित्रांनो, हा पूर्ण सेटअप होता, तुम्हाला मागाशी दाखवतोय. आता साई तर काल परवापासून मेहनत घेत आहेत, सगळे असतील आपले चिपळूण आर्टिस्ट असतील आणि सगळे असतील, पण हे जे काय आज झालं ना एकदम बेकार झालं. पण आकाश, कार्यक्रम पुढचा जोरात करायचा, डबल उत्साह
100%.
चला, हे काय काय न्यायचंय मित्रांनो, लाईट गेली आहे आता. सामान बऱ्यापैकी स्टेजवर तर सगळं उचललं, तेव्हा व्हिडिओ करता आली नाही, पूर्ण सेटअप केलाय. आणि आता वडनाक्यापर्यंत पाणी जायला सुरुवात झालेली आहे. आणि हा आपल्या मिथिलेशचा सेटअप, जरा पटापट पाणी जोपर्यंत गुडघाभर आहे तोपर्यंत आम्हाला बाहेर काढायला चान्स आहे, तर ते करूया पहिलं.
मित्रांनो, आपण म्हणत होतो थोडं पाणी येईल, थोडं पाणी येईल, पण गुडघाभर पाणी ऑलरेडी आलेलं आहे. शिवनदीच्या पात्राजवळ जर गेलात यशोधरा अपार्टमेंट वगैरे, तिथे तर गुडघ्यापेक्षा जास्त पाणी आलं आहे. आणि सामानाची उचलाउचल सुरू आहे. बाजूला आपलं मेडिकल आहे अभिचं, तिथे आलं आहे. अभि फ्रीज उचल्या, रात्री भरती आहे. कुठे ठेवायला जागा कुठे आहे? आणि सर्वात जास्त काम आज केलं ते तात्याने. आणि आता शेवटचा बेस उचलून झाला आहे, पण अजून बाहेर नाहीच आहे, पाणी वाढलंय. हे जास्त नाही, टायर बुडेल फक्त, त्या पलीकडे अर्धाच टायर. इकडं पाणी जास्त आहे या साईडला, इकडं नाही, जाऊ दे. अरे बिंदास जाऊ दे, अर्धाच टायर बुडणार आहे. मित्रांनो, पाणी फास्ट वाढत आहे आणि मॅक्झिमम जे आपलं साऊंडचं बँजोचं सगळं सामान होतं ते उचलून झालं आहे. आता लास्ट फक्त राहिलं ते अभिचं मेडिकल, त्याच्यातलं सामान उचलूया आता.
गणपती बाप्पा मोरया. सावकाश सावकाश, वरती बघ, वरती बघ. शाबास शाबास शाबास. आला आला, 100% आला. आलाय रे, आलाय.
हे बघा मित्रांनो, शेवटचा बेस नेतोय आपण. अभिच्या मेडिकलमधलं सुद्धा बऱ्यापैकी सगळं सामान उचलून झालेलं आहे, सगळी वरती ठेवलंय. ही आपल्या रस्त्यापासून जवळजवळ एक रस्त्याचा हा भाग आहे ना, 2-1 फुटावर आहे. आणि पाणी भरायला चांगलीच सुरुवात झाली आहे आणि रात्री भरती आहे. रात्री भरती असल्यामुळे भीती आहे, बाकी काय नाही. ओटी असती ना रात्रीला तर काय टेन्शन नव्हतं, पण आता ओटी चालू आहे तरी पण पाणी भरतं आणि रात्री भरती आहे आणि पाऊस कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे कदाचित भीती निर्माण होऊ शकते. 2021 सारखी तरी आज तरी कंडिशन होणार नाही, पण थोडंफार घरात वगैरे पाणी गेलं तर भीती आहे, म्हणून सगळं उचलून ठेवलेलं आहे.